हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे @Deepali_Randive. आणि फ्रेंड्स, आता आम्ही निघालो आहोत अनुष्काच्या कॉलेजमध्ये तिला घेण्यासाठी, कारण की तिच्या कॉलेजची सुट्टी झाली होती. आणि आज साहेब घरामध्ये होते आणि जेव्हा पण ते घरात असतात तेव्हा अनुष्काला सोडायला पण जातात आणि घ्यायला पण जातात. आणि जेव्हा साहेब निघाले तिला घ्यायला तेव्हा मी पण त्यांच्यासोबत निघाले, कारण मला पण थोडंसं मॉलमध्ये सामान घ्यायचं होतं. ॲक्च्युली माझ्या मम्मीने काही दिवसापूर्वी शेंगदाण्याचे आणि गुळाचे लाडू बनवले होते आणि ते लाडू सगळ्यांनी इतके आवडले की ते लगेच संपले ते लाडू. तर आता मला पुन्हा तसेच लाडू बनवायचे आहेत आणि त्यासाठी मला सामान घ्यायचं होतं, म्हणून मी त्यांच्यासोबत आले. तर आता इथे आम्ही आलो आहोत अनुष्काच्या कॉलेजजवळ.
त्याच्यामुळे तर नेत नाही.
हा, चला बसा ठीक आहे.
मला वाटलं तो व्हिडिओ करणार होती.
तिला पांढऱ्या.
ए घे, ए घे, रेनकोट घाल, ए रेनकोट घाल. आणि आता अनुष्काला घेतल्याच्या नंतर आम्ही सरळ जाणार आहोत मॉलमध्ये. तर इथे आता आम्ही मॉलमध्ये आलो आहोत आणि इथे शेंगदाणे आणि गूळ वगैरे घेतलं आणि बाकी अजून थोडंफार छोटं छोटं सामान घेतलं. आणि मी जे गूळ आणि शेंगदाण्याचे जे लाडू बनवणार आहे त्यामध्ये दुसरं येणे काही मी टाकत नाही, म्हणजे इलायची वगैरे असं काही जास्ती टाकत नाही, फक्त गूळ आणि शेंगदाणे एवढंच असतं त्याच्यामध्ये. आणि असेच लाडू आमच्या घरामध्ये सगळ्यांना आवडतात, खास करून साहेबांना असे लाडू आवडतात, साधे सिंपल गूळ आणि शेंगदाणे फक्त. तर कच्चे गूळ आणि शेंगदाणे खा म्हणलं तर ते खात नाहीत. त्यांना शेंगदाणे भाजून त्याचं म्हणजे कूट करून त्याचं म्हणजे लाडू बनवले तर त्यांना खूप आवडतात आणि ते आवडीने खातात. आणि त्यांना ही सवय अगोदरपासूनच आहे, म्हणजे लग्नाच्या अगोदरपासूनच त्यांना ही सवय आहे. त्यांचं मन झालं की ते पटकन गूळ आणि शेंगदाणे घेतात आणि त्याचे लाडू बनवतात किंवा लाडू जरी नाही बनवलं तरी वाटीमध्ये घेतात आणि चमच्याने खातात. तर ती त्यांची अगोदरपासूनची सवय आहे. तरी ते आता आमचं सामान घेऊन झालेलं आहे आणि आता आम्ही घरी निघालो होतो, तेवढ्यातच इथे पाऊस आला आणि छत्री नव्हती, त्यामुळं आम्हाला इथं थांबावं लागलं. आणि आम्ही येथे जेव्हा थांबलो होतो तेव्हा म्हणजे अनुष्काने लगेच माझ्या हातातून मोबाईल घेतला आणि ती बोलली, थांब मी ब्लॉग बनवते. आणि तिने ब्लॉग डायरेक्ट पप्पाच्या पोटावरती स्टार्ट केला. म्हणजे <laughs> दोघं पण बाप लेका एकदम कॉमेडी आहे, ते कधी पण कुठं पण कॉमेडी चालूच करतात त्यांची.
थांबा थांबा, नीट सोडा बरं, नीट सोडा ना. नीट, अहो, नीट सोडा.
नीट सोडलं की.
असं दाखवायला जसं की हेच नाही. सोडा ना नीट.
नीट सोडलं की हसायला लागलं.
आणि नीट सोडा.
सोडलं की.
बरं बघू किती वेळ थांबतो.
सोडलं की.
अहो, बघू ना, एकदा करा तरी.
आणि मॉलमधून सामान घेतल्याच्या नंतर आम्ही डायरेक्ट घरी आलो आणि जेवण वगैरे केलं आणि थोड्या वेळ आराम केला. आणि आज दिवसभर कंटिन्यू पाऊस चालू होता आणि जोराचा पाऊस चालू होता, त्यामुळं वातावरण अगदी थंडगार झालं होतं. त्यामुळं इथं हे बघा, बाल्कनीमध्ये पूर्ण शिंतोडे उडत आहेत आणि सगळे ते शिंतोडे घरात येत आहेत. त्यामुळं आता मी इथे काच लावून घेते. आणि इथे बघा, 4 वाजलेले आहेत. तर इथे अगोदर मी काच लावून घेते, कारण घर पूर्ण भिजून जात होतं. तर आता इथे मी शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहे. तर त्या अगोदर इथे बघा आमच्या घरामध्ये काय चालले. तर इथे बघा, अनुष्काची झोप चालली आहे चादर वगैरे पांघरून आणि इथे अनुष्काच्या पप्पाची झोप चालली आहे. इथे वाकळ पांघरून घेतले त्याने, कारण रजाई आज धुतली होती आणि नेमकंच आज रजाई धुतली आणि कंटिन्यू सकाळपासून पाऊस चालूच होता. पण ही रजाई अशा प्रकारची आहे की याला जास्ती वेळ लागत नाही सुकायला. थोडंसं फॅन खाली जरी टाकलं तरी ही रजाई सुकून जाते. आणि इथून बघा, पाऊस कंटिन्यू चालूच आहे. तर आता इथे मी लाडू बनवायला सुरुवात करणार आहे. तर हे म्हणजे झोपलेत तोपर्यंत हे लाडू बनवून घेते. आणि आमच्या घरामध्ये फक्त मी आणि माझा वैभवच फक्त कामाचे आहे, बाकी हे दोघंजणं बिना कामाचे आहेत. त्यांना दुपारच्या टायमाला पण झोप येते. तर इथे आता मी घेतलेले आहेत 1 किलो शेंगदाणे. तर 1 किलो शेंगदाण्याचे पूर्ण मी लाडू नाही बनवणार, थोडेसे म्हणजे भाजीसाठी पण थोडंसं कूट बनवून ठेवणार आहे त्याचं. म्हणजे यातलं पाऊण किलो शेंगदाणेचं मी हे लाडू बनवणार आहे आणि पाव किलो शेंगदाणे भाजीसाठी कूट त्याचं बनवून ठेवणार आहे. तर आता इथे मी स्टार्ट केलं आहे. तर इथे सुरुवात म्हणजे हे जे लाडू बनवायचे असतात त्याच्यामध्ये फक्त एकच कठीण काम आहे की गूळ बारीक चिरून घ्यायचा चाकूनी. हे एवढंच अवघड काम आहे, बाकी दुसरं काहीच अवघड नाही याच्यामध्ये. तर हे काम करायला मेन तर खूप वेळ लागतो आणि त्यासाठी मी अगोदरच इथे गूळ चिरून घेणार आहे. तर थोडासा गूळ चिरलेला होता माझ्याकडे, तर तो पण घेतला आहे मी. म्हणजे पाऊण किलो शेंगदाणे घेणार आहे तर पाऊण किलोच गूळ पण घेणार आहे मी, कारण जेवढे शेंगदाणे असतात तेवढाच गूळ घेतला तर मग ते लाडू छान बनवतात. नाहीतर थोडं सपक जरी झालं किंवा जास्ती जरी गोड झालं तर ते बरोबर नाही होत. त्यामुळं म्हणजे जी क्वांटिटी आपली शेंगदाण्याची आहे तीच क्वांटिटी आपण गुळाची पण ठेवायची असते. आणि ते गूळ जो आहे ते एकदम बारीक चिरून घेते मी, कारण मिक्सरमध्ये जर त्याचे खडे वगैरे अडकले तर मग ते मिक्सर बंद पडतं आणि ते त्यामुळं खूप म्हणजे कधी कधी जळून पण जातं ते मिक्सरची मोटर वगैरे. त्यामुळं इथं बारीक असा गूळ चिरून घेणार आहे. आणि तेवढ्यातच लाईट पण डीम झाली, त्यामुळं पण अजून टेन्शन आलं. आता लाईट डीम आहे तर मिक्सर पण चालणार नाही त्याच्यावरती. तर आता लाईट येईपर्यंत थांबावंच लागेल मला.
आणि आता इथे पूर्ण गूळ चिरून झाला आहे माझा आणि आता मी इथे शेंगदाणे भाजून घेते. तर शेंगदाणे भाजण्यापूर्वी याच्यामध्ये काही खराब वगैरे शेंगदाणे असले तर ते निवडून काढावे लागतात, कारण ते एखादं जरी शेंगदाणा त्याच्यामध्ये खराब असला तर मग त्यामुळं पूर्ण म्हणजे जेवढे काही कूट बनवलं आहे आपण तेवढं सगळीच कूटचे म्हणजे चव एकदम बिघडते आणि त्यामुळं सगळंच खराब होतं. त्यामुळं थोडंफार जरी एखादं काही खराब असेल शेंगदाणे तर ते मी काढून टाकते. आणि त्याच्यामुळे थोडे थोडे धागे दोरे पण असतात, काही ते गोणीचे वगैरे ते धागे दोरे थोडे थोडे असतात ह्या शेंगदाण्यामध्ये, तर ते पण मी काढून घेते. आणि त्यानंतर हे सगळे शेंगदाणे जे आहेत ते मी एकदम खरपूस असं भाजून घेणार आहे, कारण आपण जेवढं हे शेंगदाणे व्यवस्थित भाजणार तेवढंच लाडू चवीचे होतात. तर एवढेसे हे शेंगदाणे खराब निघाले होते, जास्ती काही खराब निघाले नव्हते, कारण की आत्ताच नुकतेच घेतले होते शेंगदाणे, त्यामुळे जास्ती काही खराब निघाले नाही. तर आता इथे शेंगदाणे भाजण्यासाठी मी इथे कढई ठेवली आहे आणि एकदम म्हणजे मंद आचेवरती हे शेंगदाणे भाजायचे असतात. म्हणजे मी एकदम स्लोवाला गॅस असतो ना मधला, त्याच्यावरती हे शेंगदाणे भाजून घेणार आहे, कारण फास्टवाला गॅस जर ठेवला त्याच्यावरती जर ठेवलं तर शेंगदाणे वरून वरून करपतात पण आतून सगळे कच्चे राहतात आणि त्यामुळं म्हणजे लाडूची चव बिघडते. त्यामुळं थोडंसं मीडियम असं आचेवरती हे शेंगदाणे खरपूस असं भाजून घेतलं तर लालसर लालसर भाजून घेतलं तर ह्या लाडूची चव पण एकदम छान होते आणि टेस्टी पण होतात आणि कलर पण याचा चांगला येतो. आणि इथे बघा पाऊस आत्ता थोडासा थांबला आहे आणि ह्या फुलदाण्या ज्या होत्या त्या त्या साईडला होत्या, पण मी इकडं अलीकडे ओढून घेतल्या, कारण कंटिन्यू पाऊस चालू होता आणि जास्ती पाणी जर लागलं तर त्यामुळं म्हणजे जे आपले रोपं आहेत ते खराब होऊन जातात. आणि ऑलरेडी इथं 2 झेंडूचे जे रोपं होते ते पण खराब झाले आहेत, कारण जेव्हा आम्ही हॉस्पिटलमध्ये होतो कमीत कमी एक 15 दिवस आम्ही बाहेरच होतो तेव्हा हे रोपं सगळे खराब झाले होते, कारण त्याला व्यवस्थित पाणी पण भेटलं नाही आणि कधीकधी तर कंटिन्यू पाऊस असल्यामुळे जास्ती पाणी लागल्यामुळं हे दोन्ही पण रोपं खराब झाले. आणि बाकी 2-3 रोपं चांगली होती, म्हणजे कढीपत्त्याचं, मोगऱ्याचं आणि एक शोपीसचं जे रोप होतं ते व्यवस्थित होतं, तर त्याला मी अलीकडं ओढून घेतलं कारण जास्ती पाणी लागू नये म्हणून. तर आता इथे तोपर्यंत वैभव पण आला होता, कारण 5 वाजल्या होत्या आणि जास्ती वेळ तर हे गूळ चिरण्यामध्येच गेला होता, त्याला जास्ती वेळ लागला. आणि त्यानंतर वैभव आला आणि हातपाय तोंड धुवून घेतला, तो फ्रेश होईपर्यंत मी ते चहा वगैरे बनवला आणि माई लेकरांनी आम्ही चहा वगैरे पिला थोड्या वेळ.
आणि आता त्यानंतर मी ते गूळ आणि शेंगदाणे वाटायला घेतले आहेत. तर सगळ्यात अगोदर मी ते शेंगदाणे थोडे थोडे असे वाटून घेते, म्हणजे असे मोठाड मोठाड असे शेंगदाणे वाटून घ्यायचे अगोदर. आणि म्हणजे त्यामध्ये डायरेक्ट गूळ नाही टाकायचं, शेंगदाणे आणि गूळ एकदम वाटायला नाही घ्यायचं, त्यामुळं म्हणजे हे मिक्सर अटकतं आणि कधी कधी ते फिरत पण नाही. तर अगोदर आपण इथे शेंगदाणे वाटून घ्यायचे थोडे थोडे आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये हा बारीक चिरलेला गूळ मिक्स करून हे दोन्ही पण एकत्र करून वाटायचे. तर आता इथे मी शेंगदाण्याचं जे कूट आहे ते तयार करून घेतलं आहे, म्हणजे जेवढेसे लाडू बनवायचे आहेत तेवढेच फक्त मी वाटलं आहे आणि बाकीचे शेंगदाणे तसेच ठेवले आहेत. तर आता हे कूट जे आहे ते त्याच्यावरती एक थर ह्या गुळाचा टाकायचा, म्हणजे थोडंसं गूळ आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट असं एकत्र मिक्स करून मी वाटते, ज्याच्यामुळं हे एकदम व्यवस्थित असं वाटतं, म्हणजे काही अडकत वगैरे नाही मिक्सर, कारण की आपण कूट केलेलं असतं अगोदर आणि बारीक चिरलेला गूळ असतो. तर अशा प्रकारे थोडंसं कूट होतं आणि त्याच्यावरती मी असं बारीक चिरलेला गूळ टाकून घेतला आणि हे एकत्र करून आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर आता अशा प्रकारेच मी सगळं जे जेवढं होतं कूट आणि गूळ हे एकत्र करून वाटून घेतलं आणि त्याच्यानंतर त्याचे लाडू वगैरे बनवले. आणि हे सगळं करता करता मला संध्याकाळ झाली होती आणि खूप थकले होते, त्यामुळं म्हणजे संध्याकाळच्या स्वयंपाकासाठी फक्त डाळ आणि भातच केलं, बाकी भाकरी भाजी वगैरे काही बनवलं नाही. आणि फ्रेंड्स, आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवते आणि तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.